जरांगेंना मुंबईच्या बाहेरच रोखण्यासाठी फडणवीसांनी लावली पूर्ण ताकद, प्लॅन ठरला. राज्यात मराठा आरक्षणावरून वातावरण चांगलंच तापलंय. आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या आवाहनाला प्रचंड मोठा प्रतिसाद देत महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मराठा समाजातील बांधव मुंबईच्या दिशेनं निघालेत. मुंबईतील आझाद मैदानात होत असलेलं हे मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन रोखण्यासाठी सरकारनं पूर्ण ताकद पणाला लावली आहे. याच दरम्यान शिर्डीतून सर्वात मोठी राजकीय अपडेट समोर आली आहे. मुंबई पोलिसांनी मराठा आंदोलक मनोज जरांगेंना आझाद मैदानावर एक दिवसासाठी आंदोलन करण्यास परवानगी दिली आहे, पण त्यासाठी अनेक अटीशर्ती ठेवण्यात आल्या. तर जरांगे हे आपल्या आंदोलनावर ठाम असून त्याने पोलिसांची एक दिवसाची अट सोडून सगळ्या गोष्टी मान्य असल्याचं ठणकावलंय. आता मुंबईच्या दिशेनं निघालेल्या मनोज जरांगे यांना थोपवण्यासाठी सरकारनं मोठी पावलं उचलल्याचं दिसून येत आहे. याच पार्श्वभूमीवर बुधवारी रात्री शिर्डीत भाजपच्या दोन बड्या नेत्यांमध्ये बंद दाराआड जरांगे पाटलांच्या मोर्चाला कसं रोखायचं याबाबत खलबत झाल्याची माहिती समोर येते. शिर्डीत मंत्री व मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील आणि माजी मंत्री रावसाहेब दानवे यांची भेट झाल्याचं समोर आल्यानं तर्कवितर्कांना उधाण आलंय. शिर्डीतील शासकीय विश्रामगृहात दोन्ही नेत्यांमध्ये महत्वाची बैठक पार पडली आहे. त्यात मनोज जरांगे यांच्या आंदोलनाचाच मुख्य मुद्दा चर्चेत असल्याचे बोललं जात आहे. या बैठकीनंतर मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी रावसाहेब दानवे आपल्या व्यक्तिगत कामासाठी मला भेटले असल्याचं सांगितलं. तसेच यावेळी आमच्यात जरांगेंच्या आंदोलनावर कोणतीही चर्चा झाली नसल्याचंही त्यांनी म्हटलं. जरांगे पाटलांबरोबर चर्चा करण्याचा विषयच नाही, पण त्यांच्या मागण्यांबाबत सरकार सकारात्मक आहे. त्यांनी भेटण्याची आणि चर्चेची भूमिका मांडली तर आम्ही नक्की विचार करू, असंही विखे यांनी नमूद केलं.